महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्याचे प्रशासकीय नेतृत्व करणाऱ्या तीन महत्त्वाच्या स्तंभांना म्हणजेच जिल्हाधिकारी किसन जावळे, पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि सीईओ नेहा भोसले यांना सदिच्छा भेट देण्यात आली. ही भेट सौहार्द, सुसंवाद आणि जिल्हा विकासासाठी असलेल्या एकत्रित प्रयत्नांचं प्रतीक ठरली. जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्यात समन्वय साधण्यासाठी भाजप नेते आदरणीय माजी आमदार पंडित शेठ पाटील यांनी सदिच्छा भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत कुरकुंडी कोल टेंभीच्या सरपंच सौ प्रीती पाटील, पेझारीच्या सरपंच सौ प्राजक्ता म्हात्रे तसंच अन्य मान्यवर उपस्थित होते. पोलीस अधीक्षक आंचल दलाल, सीओ नेहा भोसले रायगड जिल्ह्यात कार्यरत आहेत. प्रशासनाच्या माध्यमातून रायगडात महिला काम करत असल्याचा मला आनंद आहे. समृद्ध आणि सुरक्षित जिल्ह्यासाठी प्रशासन आणि जनतेच्या प्रतिनिधींचा एक चांगला समन्वय असेल, चांगलं काम करता येईल, असं चित्रा पाटील यांनी सांगितलं.
एक अ, महिला लोकप्रतिनिधी या नात्याने आज अ, जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक म्हणून अ, एक महिला एस पी दलाल मॅडम आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या सी ओ भोसले मॅडम आलेल्या आहेत. सो आम्हाला सुद्धा अभिमान आहे की प्रशासनाच्या माध्यमातून महिला इथे कार्यरत आहेत आणि एक अ, महिला लोकप्रतिनिधी या नात्याने मला असं वाटलं की प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांचा जर समन्वय असेल तर एक चांगला संवादाने एक चांगलं काम करता येऊ शकतं. तर त्यामुळे एक ही जस्ट तोंड ओळख होती आणि त्यानिमित्ताने ती भेट होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.